नमस्कार शेतकरी मित्रांनो, suyash krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Dow कंपनीच्या कॅराथन गोल्ड या कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये कोणता कंटेंट आहे, त्याचा वापर आपण कशा पद्धतीने करावा, त्याचा वापर केल्यामुळे आपणाला पिकामध्ये कोणकोणत्या बुरशीजन्य रोगांपासून चांगल्या प्रकारे कंट्रोल मिळते किंवा ते कोणकोणत्या बुरशीजन्य रोगावर काम करते, तसेच त्याचे मोड ऑफ ॲक्शन काय, त्याचे वापराचे प्रमाण किती, त्याच्यासोबत आपण किंवा त्याचा वापर आपण कोणत्या स्टेजला किंवा रोगाची लक्षणे, तसेच ते कोणकोणत्या रोगावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळवते, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. कॅराथन गोल्ड हे Dow कंपनीचे एक कॉन्टॅक्ट असे फंगिसाईड आहे की ज्याच्यामध्ये आपणाला मेप्टिल डिनोकॅप हे 35.7% EC फॉर्म्युलेशनमध्ये आढळते, की ज्याला आपण शॉर्ट फॉर्ममध्ये डिनोकॅप हा कंटेंट त्याच्यामध्ये आहे. याचा वापर आपण प्रामुख्याने भाजीपाला पिके, फळपिके, त्याच पद्धतीने द्राक्षासारख्या पिकात, तसेच वेलवर्गीय पिकामध्ये, फुलशेती यासारख्या सर्व प्रकारच्या की ज्याच्यामध्ये आपणाला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जाणवून येतो, त्याच्यामध्ये आपण याचा वापर करत आहोत. कॅराथन गोल्ड की ज्याच्यामध्ये आपणाला डिनोकॅप हे 35.5% EC formulation 35.7% EC फॉर्म्युलेशनमध्ये आढळते. हे कॉन्टॅक्ट असे फंगिसाईड आहे की जे आपल्याला प्रामुख्याने करपा, भुरी, डावणी मिल्ड्यू याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल झालेलं पाहायला मिळतं. कॅराथन गोल्ड हे प्रामुख्याने कॉन्टॅक्टमध्ये तसेच प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह व इरेडेक्टिव्ह या तिन्ही चारही मोड ऑफ ॲक्शनमध्ये काम करते की ज्यामुळे आपणाला पिकामध्ये चांगल्या पद्धतीने फंगसवर किंवा बुरशीजन्य रोगावर कंट्रोल झालेलं पाहायला मिळतं. आपण याचा वापर प्रामुख्याने ज्यावेळी आपणाला रोगाची लक्षणे किंवा फंगसची लक्षणे दिसू लागतात किंवा प्रिव्हेंटिव्हमध्ये जरी केला तरी आपणाला चांगल्या पद्धतीने अर्ली ब्लाईट असेल, लेट ब्लाईट असेल, त्याच पद्धतीने आपणाला बुरी असेल, डावणी मिल्ड्यू असेल किंवा फळावर डाग येणे, पानावर डाग येणे याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल झालेला पाहायला मिळतो. तसेच वेलवर्गीय पिकांमध्ये जो आपणाला सगळ्यांना समस्या भेडसावते ती म्हणजे डावणी मिल्ड्यू व पावडरी मिल्ड्यू. याच्यासाठी आपण याच्यामध्ये M45 जे इंडोफिलचे M45 हे आपणा सर्वांचा परिचयाचे आहे की ज्याच्यामध्ये आपणाला मँकोझेप हे 75% WP फॉर्म्युलेशनमध्ये आढळते. जर आपणाला डावणी मिल्ड्यूवर चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळवायचं असेल तर कॅराथन गोल्ड हे आपण 15 लिटरसाठी 7 ते 8 मिलीपर्यंत व त्याच्यासोबत आपण M45 2 ग्रॅमने अशी फवारणी करू शकतो की ज्याच्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल झालेला पाहायला मिळतो. M45 हे प्रामुख्याने कॉन्टॅक्ट व प्रिव्हेंटिव्ह या दोन्ही स्टेजमध्ये किंवा दोन्ही पद्धतीने काम करते. तसेच कॅराथन गोल्ड व याचे कॉम्बिनेशन केल्यावर आपणाला चांगल्या पद्धतीने डाऊनी मिल्ड्यू व पावडर मिल्ड्यूवर कंट्रोल झालेला पाहायला मिळतो. तसेच जर आपणाला टोमॅटोसारख्या पिकामध्ये करप्यावर कंट्रोल किंवा नियंत्रण मिळवायचं असेल तर कॅराथन गोल्ड हे आपण 15 लिटर पंपासाठी 10 ml घेऊन त्याच्यासोबत आपण M45 हे 1 ते 1.5 ग्रॅमने घेऊन चांगलं कव्हरेज मिळेल अशी जर फवारणी केली तर आपणाला करपा असेल, भुरी असेल किंवा डावणी मिल्ड्यू असेल याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल झालेला पाहायला मिळतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जे चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.